येवल्यात उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवसेनेने अनोखा उपक्रम सादर केलाय. तालुक्यामध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर कार्यकर्त्यांनी कुठेही अवांतर खर्च न करता साध्या पद्धतीने गरजूंना मदतीचा हात देऊन हा वाढदिवस साजरा केलाय. त्यानुसार तालुक्यातील शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांनी त्यांच्या DB Shelke Patil फाउंडेशनच्या माध्यमातून पाटोदा गटातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना लेखणीची टॅब देऊन हा आगळा वेगळा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा केलाय. या कार्यक्रमाची सुरुवात येवला तालुक्यातील धुळगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतून करण्यात आली. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे, गटशिक्षण अधिकारी संजय कुसाळकर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार दराडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा देऊन उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. तसेच ज्यांनी हा उपक्रम केला ते तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांचं देखील यावेळी कौतुक केलंय. प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला समाज कधी पण डोक्यावर घेतो असं आमदार दराडे यांनी शेळके पाटील यांच्या कार्याचं कौतुक करत म्हटलंय. अनेक वर्षापासून प्रशासकीय सेवेत काम करत आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या प्रती इतकी संवेदनशीलता असणारा कार्यकर्ता मला शेळके यांच्यामध्ये दिसतो, म्हणून मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो असं गट शिक्षण अधिकारी कुसाळकर यांनी व्यक्त केले. तर शाळेच्या वतीने त्यांचे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांनी आपण नेहमी पक्षाच्या चौकटीत राहून काम करणारा कार्यकर्ता असल्याने 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा असल्यामुळे मी राजकारणात सामाजिक कार्य जास्त करतो, त्याचमुळे मला विद्यार्थ्यांप्रती आदर वाटला, म्हणून मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा अनोखा उपक्रम साजरा करावासा वाटला. विद्यार्थ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद शिंदे यांना मिळतील आणि त्यांना भविष्यात अजून चांगलं काम करण्याची संधी मिळेल अशी अपेक्षाही त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केली. विद्यार्थ्यांनी याचा योग्य वापर करून आपल्या ज्ञानात भर पाडावी, तसेच पुढील काळामध्ये कुठल्याही अडचणी भासल्यास शिवसेना तुमच्या पाठीशी उभी राहणार असल्याचंही पांडुरंग शेळके पाटील यांनी सांगितलंय. यावेळी तालुका समन्वयक अंकुशराव निकम, उपतालुका प्रमुख शरद कुदळ, गावचे सरपंच रुक्मिणी सोनवणे, दत्तात्रय गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सरचिटणीस बाळासाहेब गायकवाड, उपसरपंच दशरथ माळी, रामदास इंगळे, जनार्दन सोनवणे, सोमनाथ गायकवाड, हरिदास पवार, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोपीनाथ गायकवाड, उपाध्यक्ष श्रीराम गायकवाड, विक्रम गायकवाड, भाऊसाहेब गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, गणेश गायकवाड, खोडके, अजय बारहाते, शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक पोद्दार, उगले शिक्षिका यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने येवला तालुका शिवसेनेच्या वतीने विद्यार्थ्यांना डिजिटल स्लेटचे या ठिकाणी वाटप करण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी आमदार किशोर दराडे, सन्मान्य गट शिक्षण अधिकारी कुसाळकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आपल्या तालुक्यातील पाटोदा गटामधील सर्व जिल्हा परिषद शाळांना या ठिकाणी स्लेट वाटपाचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने आज केलेला आहे. विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षणामध्ये आवड निर्माण व्हावी यामागचा हा हेतू आहे आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचं देखील म्हणणं होतं की माझा वाढदिवस अतिशय साध्या पद्धतीने साजरा करा. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज येवला तालुका शिवसेनेच्या वतीने सामाजिक उपक्रम करून DB Shelke Patil foundation आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आज येवला तालुक्यामध्ये पार पडलेला आहे.
Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.